तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सर्वात मोठ्या बाजारामध्ये. हा बाजार लातूर जिल्हा तालुका मुरुड येथे भरतो. हा बाजार मंगळवारी असतो. तर बघू शकता तुम्ही, आज भरपूर प्रमाणात माल आलेला आहे.
याने उघडवून आले.
आज शेळ्या, 3-4 महिन्याचे बोकडाचे पिल्ले. ए दादाराव बघा की,
काय बघतो कोणता माल आहे तर लगेच देख ना.
हा बघा की बकर विचारा,
जय भीम.
ह्यांना विचारा
ओके.
हे दुधीचं किती आहे? हे दुधी
काय आणले.
काय
हा दादाराव
हा विचार किमती, हा सांगा किमती.
सांगा बरं, काय
बोला की. गाभण आहेत दोन्ही गाभण आहेत की दादा?
दोन्ही बी काय किंमत सांगितली?
बोला. आता तुम्ही शूटिंगच करायला लागला हो.
तुम्ही बोला की, तुम्ही सांगावं लागतंय.
व्हिडिओ बनवले हजरा का लागला
म्हणा की.
सांगा काय सांगितले?
हे जे का हे जे 27,000 सांगितले, दोन्हीचे 27,000.
हा दोन्हीचे गाभण आहेत का?
हा, गाभण जवळ आलेले आहेत. 13,500 रुपये लावून सांगितले.
हे बघा 27,000 सांगायले दोन्हीचे, दोन्ही जवळ आलेले शेळे आहेत.
हा,
बघा ही मामा आहेत. नंबर सांगा तुमचा.
83 79 85 46 47.
हां हां हा नंबर दिलेला आहे. कंटिन्यू असतात का शेळ्या?
कंटिन्यू असतं.
गाव कुठलं?
कळम.
कळम आपलं.
हा,
हे कळम हाशे गावचे आहेत.
काय नाही डिक्सर
मग काय, चला ह्यांना बी घ्या.
ह्या दोघाले बी घ्या मध्ये.
काय मामा आहे, शिळी आहे का गाभण आहे का?
मामा गाव.
काय सांगायला किंमत? हा 9.5 का?
थोडी खाली आता जाऊ दे पुन्हा काय गाडी हल्ली.
9,500 सांगायले. गाभण आहे का सडी आहे?
ही गाभण आहे,
हे बी मामा गाभण आहे बघा.
ही मामी बी गाभण आहे, 9 महिना हिला.
त्या पैसे जाऊ द्या.
हे बघा साडे शेळे बी आलेले आहेत. हे बघा सगळ्या होंड्या शेळे आहेत, चारच्या चार होंड्या शेळे आहेत. पाटे आहेत का मामा? चारी बी गाभण आहेत का सड्या आहेत?
दोन आहेत का बन?
दोन सड्या का? बघा दोन सड्या दोन गाभण आहेत.
बोल.
बघा नुसता मालच माल आहे आज.
केवढी शिळे आहे बघा. गाभण आहे का सडे? गाभण आहे का? काय सांगायला? 12.5. गाभण शिळे बघा, 12,500 रुपये सांगायले. बघा खोंड आहेत दोन. काय सांगायला मामा दोन्हीचे बी?
कोणत्याचे? दोन्हीचे का?
हा,
दोन्हीचे 36,000.
दोन्हीचे 36,000. नंबर सांगा तुमचा एकदा.
हा नंबर कशाला?
नंबर सांगा, फोन कराय तर. लय आलाय माल आज.
एक को जरा कस कम है जरा, छह बकरे अच्छे हैं भारी बकरे।
पाठवू का 6.5 लय लवकर घेतो.
बघा शेळ्या, 10 शेळ्या आहेत बघा.
तुमच्यावर भाऊ आहे.
हे बघा मित्रांनो, मेंढ्या पण आलेले आहेत. लयच बाजार भरलाय आज. बकरे, मेंढ्या. हे मुरुडमध्ये इथं मुरुड तालुक्यात सगळ्यात मोठा बाजार असतो ही मुरुडचा.
बघा, ही माल भरायला चालू आहे इकडे. ही कुठली गाडी? तमिळनाडूची गाडी वाटतंय ही बघा. बकरी आहेत बघा, बकरी.
पाटी घ्या जावा.
नाही
तीन पाटी आहेत. बघा तुमच्या दामात,
नाही नाही.
तुमच्या दामात आहेत.
काय सांगितली किंमत काय?
बोला. 15,000 द्या.
नाही घ्यायच्या नाहीत. हा,
तिन्हीचे 15,000.
तिन्ही काय बोकडं आहेत का?
पाटी आहेत पाटी.
तिन्ही पाटी आहेत बघा, 15,000 म्हणालेत.
बघा पाटी कशा आहेत ती, दाखवा त्यांना.
अहो काही पाटी आहेत.
एक नंबर पाटी आहे ती, एक नंबर.
किती महिन्याचे आहेत?
आता मी काय सांभाळलेले नाही. 3, 2, 3 3 महिने जास्त असतं की.
बरं, तुमच्याकडे माल असते कंटिन्यू? नंबर सांगा तुमचा, नंबर सांगा, फोन नंबर.
नंबर मला कळत नाही की बाया, मला कळत नाही. मी 500 नापास आहे.
जाऊ दे मग,
बोल, काय बोलाय, काय सांगायचं?
सांगा. हा, काय फळे का?
नंबर सांगा आपला.
ही कशी आहे? गाबणी आहे का?
हे गाबणी गाबणी.
किती सांगायला शिळीचं?
तुझे 8,000.
नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर 7507220309.
हो अब्दुल शेख, लो चलो.
बर,
काय कुठलं चॅनल आहे?
काय नाही, फोन आला. यूट्यूब चॅनल आहे आपलं.
कुठलं कुठलं
हा, ते कळमचं
आपलं टाका की 400 रुपये किलो मटण आहे बार्शीत
नाव काय?
Unique dog family RS.
1200 400 रुपये किलो मटण आहे. हा,
शिळीचं प्युअर.
हां बर, फोन बिन आला तर काय तुमचं तुम्ही सांगा.
मंगळवार पेठ, मंगळवार पेठ उतरी
चांगले 10-12 हजार सबस्क्रायबर आहेत आपलं.
नाव काय चॅनलचं?
युनिक डॉग फॅमिली आहे आपलं, RS म्हणून आहे. कुत्र्याचं आणि शेळ्याचं सोबत असते.
Unique.
Dog family RS.
बरोबर.
कधी का लगेच रात्री बघा, टाकून बघा वाटलं तर.
तुम्ही 20 मिनिट वर जरा पण
संपला बघा बाजार.
संपला बघा बाजार मित्रांनो आज. सगळ्यात मोठा बाजार असतोय, भरपूर प्रमाणात माल येतोय इथं मुरुडला. चला.
बोला रावले सर.
तर चला मित्रांनो, बाजार पण संपलेला आहे आणि आपला व्हिडिओ पण संपलेला आहे. आता आपल्याला बी लांब जायचं आहे आता. तर भेटू पुन्हा एकदा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.